Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता: सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या न्यूज चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी पुरंदरचे आमदार संजयजी जगताप यांच्यावर आरोप करत सांगितलं की दोन हजार नऊ साली काँग्रेसचे नेते संजय जगताप यांनी बंडखोरी केल्यामुळं राष्ट्रवादीचे त्यावेळचे उमेदवार प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांचा पराभव झाला. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागण्याची शक्यता असून सर्वच राजकीय पक्ष आपल्या कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जागा वाटप सुरू आहे. पुरंदरचा हा एकेकाळचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, जो शिवसेनेचे विजय बापू शिवतारे यांनी तो उद्ध्वस्त करून सलग दोन वेळा भगवा फडकवला. बदलत्या परिस्थितीत शरद पवार यांनी शिवतारे यांच्यावर विजय मिळवण्यासाठी काँग्रेसच्या संजय जगताप यांना पाठिंबा देऊन शिवतारे हे सध्याचे महायुतीचे असून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. तसेच त्यांची उमेदवारी ही तेवढीच प्रबळ समजली जात आहे. पुरंदरचे दिवेगावचे शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी उमेदवारीवर दावा सांगितला आहे की त्या प्रकारची तयारीही त्यांनी केली आहे. त्यांनी सांगितले की दोन हजार एकोणीसमध्ये मला उमेदवारी पाहिजे होती, पण त्यावेळेस मला थांबायला सांगितले, परंतु ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची असून मी कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असून मी थांबणार नाही, असे संभाजीराव झेंडे यांनी स्पष्ट सांगितले आहे. यावेळी पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप यांनी संभाजीराव झेंडे यांनी केलेले आरोप फेटाळले असून दोन हजार नऊच्या निवडणुकीची आणि दोन हजार एकोणीसची परिस्थिती वेगळी होती, परिस्थितीनुसार मी वागत गेलो असून खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभा निवडणुकीत तन मन धनाने काम केलेले असून मीच महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीसारखी उभा राहणार आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. बघूयात पुढं काय होतंय ते. पाहत राहा सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.